श्रावण मासानिमित्त श्री अभिषेक बेंगाड यांनी घेतले सिद्धेश्वर महादेवाचे दर्शन. श्री भास्करराव रामराव बेंगाड, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोडसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव यांचा मुलगा प्राचार्य तथा हिंगोली युवक काँग्रेस अध्यक्ष अभिषेक बेंगाड यांनी आज दिनांक एक सप्टेंबर रोजी रिसोड येथे श्रावण मासानिमित्त सिद्धेश्वर संस्थान व अमरदास बाबा रिसोड येथे जाऊन विदर्भ मराठवाडा जागृत देवस्थानच्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतले व जलाभिषेक व दुग्धाभिषेकचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. श्रावण सोमवार निमित्त रिसोड या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक येऊन दर्शन घेऊन आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी साकडे घालण्यात येते. तर या ठिकाणी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडून फराळाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे व दूध वाटप सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यावेळी उपस्थिती श्री भास्करराव बेंगाड साहेब व रिसोड माजी शहर अध्यक्ष गजाननराव निखाते व सौ आनंदीताई भास्करराव बेंगाड, अभिलाषाताई श्रीनिवास सोरमले व डॉक्टर रोहिणीताई बेंगाड, बालूसर बेंगाड इत्यादींची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.